हॅलो. सो एवढ्या दिवस आम्ही स्विमिंग पूलमध्ये पोहत होतो एका सेफ झोनमध्ये, तिथे शिकलो. पण आता आम्ही ठरवलेलं की गावी आल्यानंतर एकदा नदीमध्ये सुद्धा ट्राय करायचं आहे. सो आज आम्ही नदीवर आलेलो आहोत पोहण्यासाठी. सो आज आम्हाला कळणार आहे आम्ही किती पाण्यात आहोत, आमची स्विमिंग स्किल्स किती इम्प्रूव्ह झालेल्या आहेत. आणि सो let's see. मस्त वाटलं नदीमध्ये स्विमिंग करून, पण जाम दम लागला. ॲक्च्युली आम्ही जेव्हा स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करतो तेव्हा मोस्टली शिकवताना आम्हाला हेड डाऊन करायला खूप सांगतात. आणि इकडे मी पाहिलं, इथे सहसा डोकं बाहेर ठेवून जास्त लोकं स्विमिंग करतात आणि ते आम्ही जास्त करून करत होतो आत्ता. पण ओव्हरऑल खूप मजा आली, खूप छान वाटलं. आणि अजून एक गंमत म्हणजे आम्हाला ते गॉगल लावायची सवय आहे, कॅप आणि गॉगल. दो कॅप नाही घातली पण गॉगल लावलेला आणि पाण्यात काहीच दिसत नव्हतं. सो खूप असं ब्लाइंडसारखं फील होत होतं. But otherwise it was fun. I am sure तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल आणि छान एक्सपिरियन्स होता.